तो स्वयंघोधीत ओबीसी नेता येतो त्याच्या मागे ओबीसी कुणी नाही बांधगुळे बांडगुळं घेऊन निणतो देव दांडे हे ते घेऊन येणे हे काय गेवऱ्यासाठी नवीन नाही आमच्या आता जेव्हा परत कधी हाके येतील तेव्हा दाखवण्यात देऊ आम्ही आता इथून पुढे जर त्यांनी चॅलेंज केलं तर मराठा समाज बाजूलाच राहील इथं ओबीसी समाजाच्या वतीनंच आम्ही त्याचा ते ते नाही पाय काढला काय नेमका काहीच नाहीये हाके साहेबांनी एक तर गेवऱ्यामध्ये पहिली गोष्ट यायलाच नव्हतं पाहिजे प्रशासनही त्यांना येऊन द्यायला पाहिजे आम्ही येवराईमध्ये अठरा पकड जाती जे मी मराठा सर्वात आहे हा धनगर समाज आहे आम्ही सगळे सोबत राहतो आजपर्यंत कधी वाद झालेला नाही आहे हा पहिला वाद आहे ओबीसी म्हणजे तो स्वयंघोषित ओबीसी नेता येतो मागे ओबीसी कुणीत नाही दोन बांधगुळं घेऊन निणतो तेव्हा आणि ते जेव्हा एखादा माणूस आमच्या घरात येऊन आमच्या घरासमोर धंदूक दांडेची भाषा करत असेल तर आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाही आहेत आम्ही बी त्याला प्रत्युत्तर द्यायला शंभर टक्के तयार आहोत आज आम्हाला आमच्या नेत्याचा आदेश होता की तुम्ही काही करू नका म्हणून आम्ही त्याला व्यवस्थित रित्या वापस जाऊन दिलं आम्ही ते काहीतरी गेलो नाही आहे पण याच्यानंतर तो कधी आता गेवराईमध्ये आला तर त्याची घाट पूर्ण आमच्या गेवराई तालुक्यातील ओबीसी असो धनगर असो माळी असो मराठा असो सगळ्या समाजाने त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल त्यामुळे झाली ही घटना नेमकी हे काय आहे आम्ही गेवराईमध्ये आम्ही गेवराईमध्ये माळी मी स्वतःच माळे धनगर वांजारी सगळे सगळे आठरा पकड जातीचे लोक विजयराजे यांच्या परिवारा परिवारासोबत आहोत आणि कायम असतो आता हे काय दांडे हे ते घेऊन येणे हे काय गेरासाठी नवीन नाही आमच्या आता जेव्हा परत कधी हाके येतील तेव्हा दाखवूनच देऊ आम्ही वांजरी माळी धनगर काय असतं ओबीसी बांधून दा दाखवून देतो इथून पुढे जे काय होईल ना ते त्यांना त्याला त्याला राहा म्हणा आता इथून पुढे वेळेस जेव्हा कधीन तेव्हा आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आज जो गेवऱ्यामध्ये प्रकार घडलेला आहे अशोभनीय आहे विजय सिंह पंडित आमदार हे सगळ्या समाजाला घेऊन चालते पुढं आणि मी एक ओबीसी समाजातलं असून माझं संतोष आंधळे नाव आहे मी वंजारी समाजाचं आहे इथं संपूर्ण समाज ओबीसी म्हणजे धनगर असन माळी असन लमान असन वडार समाज असन मुस्लिम असन आम्ही सगळे एकत्र नांदतो शिवछत्र परिवार हा सगळ्याला जिथं जिधं पदावर पदं दिलेले येतं आणि हा हाके वर्षे वर्ष सहा महिन्यातून गेवरेमध्ये यायचं कोणाच्या विरोधात बोलायचं काय बोलायचं हे त्याला तरी कळलं पाहिजे आणि आता इथून पुढं जर त्याने चॅलेंज केलं तर मराठा समाज बाजूलाच राहीन इथं ओबीसी ओबीसी समाजाच्या वतीनंच आम्ही ते त्याचा नाही पाय काढला तर आम्ही तिथून हे त्याच्या तोंडाला आम्ही काळं फासणार पुण्यामध्ये जाऊन त्यांनी इकडे यायचा प्रयत्न केला तर इथं जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची गरज नाही एवढंच माझं म्हणणं आहे त्याच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे फक्त आजच्या प्रकारामुळं त्याला पोलिसांनी जर गुन्हा नोंद नाही केला तर मी पोलीस स्टेशनमध्ये दोन दिवसात जर गुन्हा नोंद नाही केला तर मी पोलीस स्टेशनच्या दारात जाऊन मी उपोषणला बसन का नेमकं त्याच्यामधे काय कारणं असतील आणि का नेमकं असं हो व्हायला लागलं नेमकं बीड जिल्ह्यामध्ये काय सांगायला बीड जिल्ह्याचं विषय असा आहे शिवछत्र परिवार हा सगळ्या जिल्ह्यात नेतृत्व करतो आणि गेवरे तालुक्यात त्यांचं नेतृत्व आहे मी मुस्लिम समाजाचं आहे माझं नाव सय्यद सुभान आहे का शिवछत्र परिवार हा सगळ्या समाजाला व्यवस्थित दर्जेने कंबाईन करतो का पण साहेबाचं आज जे झालं हे चुकलं हकेनी हे काम करायलाच नाही पाहिजे होतं ज्यांनी जेणेकरून जे समाज सगळा गोय गोने गोविंदांनी चालला आहे ते त्यात त्यांनी तीळ निर्माण करायचं काम केलं आहे त्यामुळं आज त्यांचाच समाज त्यांच्या अंगावर गेला हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि ते त्यांच्या समाजाने त्यांच्या लक्षात आणून दिलं की आपलाच समाज आपल्या अंगावर घेणं हे त्यांचं सगळ्यात मोठी मूर्खपणा झाला आमदार साहेब हे सगळ्या समाजाला घेऊन चालतात हे त्यांचं गेवरे शहराचं आणि गेवरे तालुक्याचं हे आज नाही चाळीस वर्षापासून दादाच्यापासून हे सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालणारा शिवछत्र परिवार आहे